नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या वास्तूच्या भोवती आणि आपल्या वास्तूमध्ये कोणती झाडं असावी याला देखील फार महत्व आहे. आपल्या गेटवरती कधीही वेल नसावी, अर्थात कोणचीही वेल तुमच्या जर गेटवर चढणारी असेल तर मात्र ती त्रासदायक असते. याला अनेक कारणे आहेत. याच्या मागे कारणं अशी असू शकतात की त्या झाडामध्ये किडे मकोडे बसू शकतात, काही जीवजंतू बसू शकतात, जाता येता ते तुमच्या डोक्यावर पडू शकतात, तुम्हाला ते चावू शकतात. अर्थात यामागं कारण हे आहे. त्याचबरोबर कचरा अंगावर पडू शकतो, म्हणूनही वेल आपल्या डोक्यावर नसावी. मग वेल आपण पसरणारी वेल असेल जमिनीवरती तर ती ईशान्य बाजूला लावू शकता आणि भिंतीवर चढवायची वेल असेल तर तुम्ही ती नैऋत्य कोपऱ्यामध्ये लावू शकता. परंतु वाघ नख नावाची एक वेल मिळते, जी वेल भिंतीवरती सरपटल्या पद्धतीने चढते. अशा प्रकारची वेल कितीही हिरवी दिसली तरी आपल्या भिंतींवर चढवून देऊ नये असं शास्त्राने सांगितले. त्याचबरोबर गुलाबाची रोपटी आपण आपल्या घराच्या बाहेर लावली तर उत्तम, त्याचबरोबर बाल्कनीत जरी लावली तरी सुद्धा उत्तम. परंतु घराच्या आतमध्ये अर्थात त्यांना सूर्यप्रकाश कमी मिळणार आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना ते काटे वगैरे टोचतील, त्यामुळे घराच्या आत शक्यतो काटेरी वनस्पती टाळणं गरजेचं आहे. आपल्याला ही क्लिप कशी वाटली हे मला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. याचबरोबर Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहिती पुढील भागात.